मुसळधार पावसामुळे माडखोल ठाकूरवाडीतील नारायण ठाकूर यांच्या घराचा निम्मा अधिक भाग जमीनदोस्त झाल्याची घटना गुरुवारी पहाटे घडली. यावेळी घराच्या एका बाजूला नारायण ठाकूर झोपल्यामुळे अनर्थ टळला. मात्र या घटनेत त्यांचे सुमारे 2 लाख रुपयांचं नुकसान झालं. तसंच घराची भिंत लगतच्या घरावरती कोसळल्याने त्या घराला धोका निर्माण झाला होता. मात्र जेसीबीच्या सहाय्याने तात्काळ कोसळलेली भिंत दूर केल्यामुळे लगतच्या घराला होणारा धोका टळला. दरम्यान विठ्ठल रखुमाई शेतकरी संघटनेचे अध्यक्ष मंगेश तळवणेकर यांनी या कुटुंबाला 10,000 रुपयांची प्राथमिक मदत करत दात्यांना मदतीचं आवाहन केलं आहे. माडखोल ठाकूरवाडीत नारायण ठाकूर आणि राजू श्रीकांत ठाकूर यांची एकमेकांना लागूनच घरे आहेत. मुसळधार पाऊस सुरू असताना मोठा आवाज झाल्यामुळे नारायण ठाकूर खडबडून जागे झाले. यावेळी घराचा निम्मा अधिक भाग जमीनदोस्त झाला होता. सुदैवानं ते घराच्या सुरक्षित स्थळी झोपल्यामुळे वाचले. मात्र घटनेचा त्यांना धक्का बसला. शेजारी असलेले ठाकूर कुटुंबियांनी या आवाजामुळे बाहेर आले तर लगतचं घर कोसळून भिंत त्यांच्या घरावरही कोसळल्याचं त्यांच्या लक्षात आलं. या घटनेत नारायण राऊळ यांच्या घराचे छप्पर तसंच भिंत जमीनदोस्त झाली. त्यामुळे घरात कौलांसह वासे, रीब आणि मातीचा ढिगारा पसरला होता. नारायण ठाकूर यांची आर्थिक स्थिती गरिबीची असून त्यांच्यावरती आभाळ कोसळलाय. सध्या स्थानिक ग्रामस्थांनी ठाकूर यांची त्याच घराच्या सुरक्षित असलेल्या खोलीमध्ये पत्रे उभारून तात्पुरती सोय केली आहे. भर पावसाळ्यात त्यांच्या निवाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला असून समाजातील दात्यांसह स्वयंसेवी संस्थांच्या मदतीची गरज असून विठ्ठल रखुमाई शेतकरी संघटनेचे अध्यक्ष मंगेश तळवणेकर यांनी त्यांना मदत केली आहे, तर इतरांना मदतीचं आवाहन केलं आहे.
येथे परवा दिवशी रात्री पहाटे एक घर कोसळलं. घर कोसळलं आणि त्यात संपूर्ण घर जमीनदोस्त झालं. कारण त्या घरात अन्नपूर्णा ठाकूर आणि नारायण ठाकूर ही दोघे जण वेगवेगळ्या रूममध्ये, दोन बिराडं होती त्या शिल्लक, एका बाजूला अन्नपूर्णा ठाकूर व एका बाजूला नारायण ठाकूर, आणि त्यांचे घर जमीनदोस्त झालं. परिस्थिती अशी आहे की दोघांची परिस्थिती काय, 10 रुपये कुठे कमवायचे नाही. ग्रामपंचायत माडखोलचे सरपंच, माझे उपसरपंच वगैरे येऊन त्यांना थोडंसं धीर दिला. त्यांनी पंचनामा वगैरे, तलाठी मॅडम, कुडतरकर मॅडमने पंचनामा वगैरे केला. पण ते शासकीय कधी मदत मिळेल किंवा काय मिळेल आणि काय मिळते हे तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे. माझी खास म्हणून कळकळीची एक विनंती राहिली, समाजातील जागृत नागरिक आमच्या वतीने आम्ही आज खरोखरच या बिचाऱ्या दोन्ही कुटुंबांना जी काही मदत होईल त्या मदतीत निदान त्यांचं घर तरी उभं राहायला पाहिजे. आणि वैशिष्ट्य असं आहे की ज्या भागात ते राहत झोपले होते नारायण ठाकूर ह्या बाजूला, आणि ती तिची चुलत भाऊ आहे ती त्या साईडला झोपली होती, त्या तिथे राहत होती त्यांची मुलं वगैरे. परंतु देवाने ते पाहुण्याच्या आणि कालिकेच्या कृपेने आमच्या कोणाच्याही त्यांना नुकसान झालं नाही, कोणती हानी जीवितहानी झाली नाही. वस्तुस्थिती जर पाहता आता त्यांची कंडिशन म्हणजे खरोखरच त्यांना आज आम्ही विठ्ठल रखुमाई शेतकरी संघटनेमार्फत त्यांना 10,000 रुपये आमच्या सभासदांनी आम्ही त्यांना थोडीशी एक खारीचा वाटा म्हणून मदत केली. मी सर्वांना विनंती करेन, त्यांना मदत करा आर्थिक असत. आणि आमची कळकळीची नम्र विनंती राहील माझी शेतकरी संघटनेच्या वतीने की या बिचाऱ्या दोन्ही कुटुंबांना काय असेल ती मदत द्या. त्या मदतीमध्ये ते थोडंसं छोटंसं एक आपलं घर बांधून ते राहण्या एवढी त्यांना मदत करावी, कळकळीची व नम्र विनंती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.